नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या चॅनलवरती. आज आपण तुतीवर येणाऱ्या बोकडा रोगाविषयी माहिती घेणार आहोत. तर चला, सुरुवातीमध्ये पाणी देत असताना मला असं जाणवलं की दोन चार झाडावरती पानं करपत आहेत आणि त्यांची शेंडी जरा आखूड होत आहेत. याबद्दल मला जास्त माहिती नसल्यामुळं मी आमच्या शेजारी एका मित्राला चौकशी केली. त्यांनी सांगितलं की त्याच्यावरती पानावरती खत टाकताना पडला असल्यामुळं असं झालं असावे. कारण साधारण आठ दिवसापूर्वी मी त्याला खत दिला होता, त्यामुळं मलाही वाटलं त्याच्यामुळे झालं असेल आणि मी त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष केलं, पण एक फोटो वगैरे काढून मी ठेवले होते. त्यानंतर एक दोन दिवसानंतर पाणी जर शिफ्ट करताना जाणवलं की लाईनमध्ये अशी बरीचशी झाडं त्यामध्ये बाधित झालेली आहेत. मग मात्र मला चौकशी करावी वाटली आणि आमचे एक रेशीम शेतकरी मित्र आहेत, त्यांना मी फोनवरून बोलवून घेतलं आणि झाडांची परिस्थिती त्यांना दाखवली. त्यांनी पाहिल्यानंतर लगेच सांगितलं की हा बोकडा रोग असून ह्याला लवकरात लवकर कव्हर करणं गरजेचं आहे. जर कव्हर नाही झाला तर बरेचसे पाना झाडावरती ह्याचा परिणाम दिसून येईल आणि बॅचच्या आधी आपल्याला खूप मोठं नुकसान होईल. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी लगेच फवारणीला तयारी केली. त्यांना विचारलं कोणतं औषध फवारलं, तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे रोगर एक औषध आणि त्यासोबत एक फंगीसाईड जे फंगसवर नियंत्रण करण्यासाठी असतं ते, आणि पोषणची मला फवारणी करायची होती. म्हणून त्यांना विचारल्यानंतर त्यांनी सर्व मला माहिती दिली आणि पोषण त्यामध्ये मिक्स करून ते तिन्हीचं प्रमाण असं घेतलं. मी रोगर जवळजवळ पंधरा एम एल घेतलं होतं एक वीस लिटरच्या टाकीसाठी आणि तीस ग्रॅम ही फंगीसाईड पावडर जी असते, जी बुरशी आलेली असते, बुरशीनाशक पावडर, ती पावडर वापरली आणि पन्नास एम एल एक पंपासाठी पोषणचं औषध वापरलं आणि ह्या तिन्हीची मिळून मी चांगली फवारणी वगैरे त्यावरती करून घेतली. प्रति टाकी ह्याचं हे प्रमाण वापरल्यानंतर दोन तीन दिवसानंतर मला त्याचा परिणाम जाणवायला लागला आणि खूप चांगल्या प्रमाणात जी पुढे तर वाढलाच नाही, पण जवळजवळ जे जुन्या झाडावरती अफेक्ट झाला होता त्याच्यावर जसं पन्नास साठ टक्केच्या वरती परिणाम मला दिसून आला. त्यामुळं ह्या विषयी माहिती आपल्यालाही असावी, कारण मी नवीन असल्यामुळं मला याची माहिती घ्यावी लागली. आपण कोणी शेतकरी जर काही अडचण आली असेल तर ह्या माहितीचा उपयोग व्हावा यासाठी हा व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला असेच काही रोगाविषयी माहिती वगैरे देणार आहे, तरी आपण याच्यावरती सबस्क्राईब करून नवीन बेलचे बेलचं जे आयकॉन असतं ते पण आपण दाबावे आणि सहकार्य करावे. धन्यवाद.